गणेश चतुर्थीच्या पार्श्वभूमीवर mumbai च्या प्रसिद्ध लालबागच्या राजाची पहिली झलक समोर आली आहे. यावेळी लालबागच्या राजाच्या मस्तकावर सजलेला 15 कोटी रुपयांचा mukut आकर्षणाचा केंद्रबिंदू बनला आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषात गणपती बाप्पाने आपल्या भक्तांना दर्शन दिले. लालबागचा राजा हे mumbai तील सर्वात प्रसिद्ध गणेश मंडळ आहे. संपूर्ण राज्यातून आणि बाहेरून VVIP येथे दर्शनासाठी येतात. या वर्षीच्या लालबागच्या राजाच्या ठळक वैशिष्ट्यांपैकी एक म्हणजे व्यावसायिक अनंत अंबानी आणि रिलायन्स फाउंडेशन यांनी दान केलेला तब्बल 15 कोटी रुपयांचा 20 किलोचा सोन्याचा mukut आहे. गेल्या 15 वर्षापासून मुकेश अंबानींचे धाकटे चिरंजीव लालबागच्या राजा समितीशी विविध उपक्रमाद्वारे जोडले गेले आहेत. गणेशोत्सवादरम्यान लालबागच्या राजाच्या विविध कार्यक्रमांनाही अनंत अंबानी आवर्जून हजेरी लावतात. याशिवाय दरवर्षी गिरगाव चौपाटीवर मूर्तीच्या विसर्जनालाही अनंत अंबानींची उपस्थिती पाहिली जाते. रिलायन्स फाउंडेशनच्या माध्यमातून अंबानी कुटुंबाने लालबागच्या राजा समितीला आरोग्यासंबंधीच्या विविध उपक्रमांना पाठिंबाही दिला आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.